shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या एका सबस्क्राईबमुळे, तुमच्या एका लाईकमुळे मला आपले जे काही चॅनलचे व्हिडिओ आहेत ते बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. आजचा अनुभव हा अतिशय सुंदर असा अनुभव आहे. जे स्वामी भक्त आहेत, दत्त भक्त आहेत, त्यांच्यासाठी हा तर अंगावर शहारे आणणारा अनुभव आहे. म्हणतात ना, स्वामी म्हणतात, ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवलं आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काही अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चुकाच शोधतात. आणि कोणाच्या ना कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता साफ असावी लागते. तर आजचा अनुभव एक तुम्हाला म्हणजे खरंच खूप काही प्रेरणा देऊन जाणारा आहे. छोटासा अनुभव आहे एका दत्तभक्ताचा. खरंच दत्तभक्ताची जो कोणी दत्त महाराजांची सेवा करतो त्याच्या आयुष्याचं खरंच सोनं झाल्याशिवाय राहत नाही, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. कारण दत्त महाराजांची कृपा व्हायला सुद्धा तो भक्त तितका पात्रतेचा असला पाहिजे, तो तितका मनापासून आपल्या गुरूंची सेवा करत असतो, तेव्हाच दत्त महाराज आपल्याला प्रसन्न होतात आणि कुठल्याही संकटातून ते आपल्याला प्रचिती देतात. असाच अनुभव एका दादाचा आहे, छोटासा आहे पण खरंच खूप अंगावर शहारे येण्यासारखा आहे. त्यांच्या शब्दामध्ये तुम्हाला मी त्यांचा अनुभव सांगते. दादा म्हणतात की आपले भोगे भोगूनच संपवावे लागतात. दत्त महाराजांची अनुभूती त्यालाच येते जो मनापासून स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करतो आणि ज्याची दत्त महाराजांवर श्रद्धा असते, तेव्हाच दत्त महाराज आपल्याला प्रसन्न होतात. मी साधारणतः 4 ते 4.5 वर्षाचा असल्यापासून, म्हणजे मी जेव्हा 4 ते 4.5 वर्षाचा होतो तेव्हाची ही घटना आहे, तेव्हाचा हा अनुभव आहे. तर आईची नर्मदा परिक्रमा आटोपली की गाणगापूर मुक्काम आटोपली होती व आम्ही गाणगापूरला मुक्कामी होतो. अचानक मला काय झाले समजलं नाही, उलट्या सुरू झाल्या, काही खाल्लं तरी उलटी होत होती. डॉक्टरांचे औषध सुरू होते पण त्रास अजिबात कमी होत नव्हता. रोजच्या नियमाप्रमाणे होणाऱ्या तिन्ही आरत्यांना आई मला घेऊन जायची. कडेवर आरती झाली की आई करुणाद्रिपद म्हणत असं व ghorkashtodharanstotra.
दिवसेंदिवस माझी तब्येत पूर्ण खालावत चालली होती. आईने श्री दत्तात्रेयांना आळवणी केली. अचानक दुपारी 3:30च्या सुमारास मंदिरातून पुजारी आले. हातात चांदीचे नैवेद्याचे ताट होते. त्या पुजाऱ्यांनी विचारले, इथे कोणाचे लहान मूल आजारी आहे का? श्री दत्त गुरु महाराजांनी आज्ञा केली आहे हे ताट त्या मुलास द्यायचे म्हणून. धर्मशाळेतील लोकांनी माझ्याबद्दल सांगितले. पुजाऱ्यांनी ताट आईला दिले व सांगितले की हा 12 वाजता नैवेद्य दाखवला गेलाय, तो आता उचलला गेला. त्यावेळी गुरूंनी तुमच्या मुलासाठी हा नैवेद्य देण्याचा आदेश दिला आहे, हे त्यास खाऊ घाला. 10 नंतरच्या पेढ्याच्या दुकानामागे घर आहे, तिथे द्या. आईने ते ताट उघडले. त्यात केशरी भात थोडासा खाल्लेला होता, बाकी सगळे तसेच होते. मग आई त्यातील जो काही बाकीचा प्रसाद होता तो मला खाऊ घातला व रिकामे ताट वाट्या स्वच्छ पुसून परत करण्यास गेली. तो त्या पुजाऱ्यांनी सांगितले की नैवेद्याचे ताट तर आम्ही कोणालाच देत नाही व आजचे ताट काय, आम्ही नेहमीही नैवेद्य झाला की तासाभरात परत येते. हे ताट आमचे नाही व आम्ही हा नैवेद्यही पाठवलेला नाही. ते साक्षात श्री नृसिंह सरस्वती होते. ते तुमच्यासाठी आले आणि प्रसाद देऊन गेले. आईने विचारले, ह्या ताटाचे काय? सगळी भांडी चांदीची आहेत, ती काय करू? हे तुमच्याकडे राहू द्या. नंतर फक्त एकच उलटी झाली व पुन्हा आज तागायत मला तसा त्रास झाला नाही. हा सर्व अनुभव मला आईने सांगितला आहे, कारण मला तेव्हाचे काही आठवत नाही. तिचे म्हणणे हेच की श्री दत्तगुरू आहेत व परीक्षा पाहतात, तू चिंता करू नकोस, ते पाठीशी आहेत. आपापले भोग भोगूनच संपवावे लागतात. श्रीकृष्ण पांडवाच्या बरोबर सतत होता, तरीही त्यांना वनवासच भोगावा लागला. तो भक्त सोसण्याचे बळ देतो, त्यामुळे सगळे दूर गेले तरी चालतील, पण तो दूर नको जाणे. बघा, अतिशय छोटासा हा अनुभव आहे, पण ह्या अनुभवातून खरंच असं आपल्याला इतकं प्रेरणादायी आणि अंगावर शहारे आल्यासारखं तुमच्या नक्कीच झालं असेल. कारण जेव्हा आपण दत्त महाराजांची मनापासून सेवा करतो तेव्हा आपल्याला दत्त महाराज नक्कीच कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये आपल्याला त्यांचं दर्शन देतात, म्हणजे देतातच. ह्या दादांच्या अनुभवावर तुम्हाला नक्की समजलं असेल की त्यांनी 4.5 वर्षाचा असल्या म्हणजे 4.5 वर्षाचा असतानाची ही घटना आहे. आणि आजपर्यंत जेव्हा 4.5 वर्षाचा असताना त्यांना उलटी व्हायची तेव्हापासून ते आजपर्यंत त्यांना एकही उलटी झाली नाही, एकही. ती फक्त आणि फक्त दत्त महाराजांचा जो काही आरतीचा प्रसाद होता तो खाल्ल्यामुळे. म्हणजे बघा, आपल्या दुखण्याला किंवा आजारपणाला कोणतं उत्तर असेल, आपल्या प्रश्नाला कोणतं उत्तर असेल, हे फक्त आणि फक्त दत्त महाराजांना, स्वामी महाराजांनाच माहिती असतं.
आपण फक्त त्यांच्यावर सोपून द्यायचं. आपण म्हणतो ना की आपला विश्वास आहे, मग विश्वास आहे तर तुम्ही चिंता का करता? आपल्याला स्वामी नेहमी म्हणतात की तू चिंता करू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. ह्या वाक्याची ज्यांना ज्यांना प्रचिती येते ते लोक, ते भक्त स्वामी महाराजांवर कधीच शंका घेत नाही आणि निसंकोचपणे विश्वास ठेवतात. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात संकटे आली तरी ते कधीच चिंतेत नसतात, काळजीत नसतात. ते सगळं स्वामींवरती सोडून देतात. त्यांना माहिती आहे की काही झालं तरी स्वामी आपल्याला ह्या संकटातून नक्की वाचवणार. आणि तुम्ही हाच विश्वास धरून जर आयुष्य जगलात तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जे काही छोटे मोठे संकट आत्ताही चालू आहेत आणि जे काही येणारेही संकटं आहेत ते तुम्हाला अगदी फुलाप्रमाणे वाटतील. कारण त्या संकटांमध्ये सुद्धा तुमच्यावर आपल्या दत्त महाराजांची, सद्गुरूंची, स्वामी महाराजांची कृपा आहे, आशीर्वाद आहे. त्यामुळे ती संकटं आपल्याला कधीच संकटासारखी वाटत नाहीत, अवघड वाटत नाहीत. हां, थोडा त्रास होईल, पण जोपर्यंत आपले प्रारब्धाचे भोग संपत नाही तोपर्यंत आपल्याला त्या त्रासातून मुक्तताही मिळत नाही. पण त्या त्रासाची जी काही तीव्रता आहे ती खूप प्रमाणात कमी होते. अगदी की एखादा जर आपण म्हणतो ना, जर हात जाणार असेल तर ते बोटावर सुद्धा भागतो, इतका आपल्या सेवेचा फरक पडतो. स्वामींनी नेहमी सांगितले की तू नामस्मरण करतो म्हणजे तुला संकट येणारच नाहीत किंवा तू दुःखात राहणारच नाहीत असं कधीच होत नाही. पण जेव्हा तू नामस्मरण करतो तेव्हा मी सतत तुझ्यासोबत असतो, सतत तुझ्या आसपास असतो, तुझ्यावर माझं कायम लक्ष असतं. स्वामी हे आपल्याला नेहमी सांगत असतं, पण आपण स्वामींवर कधीच मनापासून विश्वास ठेवत नाही, श्रद्धा ठेवत नाही. म्हणजे बघा, जेव्हा आपण कधीतरी आपण स्वामींच्या आरतीला जातो, दत्त महाराजांच्या आरतीला जातो मठात, केंद्रात, तेव्हा कदाचित हा आपण आपली इच्छा नसते, इच्छा जरी आपली असली तरी करून घेणारे आपले स्वामी महाराज असतात, दत्त महाराज असतात. तसंच ह्या दादांच्या आई कधीतरी आरतीला जायच्या आणि आरती झाल्यावर त्या ghorkashtodharan स्तोत्राचं पठण करायच्या. तुम्हाला माहिती आहे, ghorkashtodharan स्तोत्र इतकं प्रभावशाली आहे, इतकं प्रभावशाली की अक्षरशः घोर संकट निवारण करण्याचं ते स्तोत्र आपल्याला साक्षात दत्त महाराजांनी दिले. आणि जो जो या स्तोत्राचं पठण करतो त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. हे फक्त आणि फक्त दत्त भक्तालाच माहिती आहे की ghorkashtodharan स्तोत्र काय आहे, कारण त्याची लीला अगणित आहे. तुमच्यापुढे कसलाही प्रश्न असू द्या, कसलीही समस्या असू द्या, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. कारण साक्षात दत्त महाराजांना आपण आळवणी केलेली असते, विनंती केलेली असते, प्रश्न मांडलेला असतो आणि त्याचं उत्तर साक्षात आपल्याला स्वामी महाराज देतात म्हणजे देतात.
तर बघा, हा छोटासा अनुभव होता, पण या अनुभवातून खरंच खूप जास्तीत जास्त आपल्याला दत्तभक्त म्हणा किंवा स्वामी भक्त घडतील आणि हा अनुभव तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला तर त्यातून आणखीन स्वामी सेवेकरी घडतील. तर आपल्या चॅनलला तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात ते मला कमेंट करून सांगा. स्वामी अनुभव आवडतात, स्वामी संदेश आवडतात की आणखी काही दुसरे आपले व्हिडिओ आवडतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.